सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पारदर्शी कारभार, काटकसर आणि सभासदांचं हित जोपासणाऱ्या panhala तालुक्यातील कोतोली इथल्या हनुमान सहकारी पतसंस्थेची एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. संस्थेनं सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटपाची परंपरा कायम राखत ठेवीचा पंच्याऐंशी कोटीचा टप्पा पूर्ण केलाय, असं संस्थापक अध्यक्ष बळवंत पाटील यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. पारदर्शी व्यवहार, ग्राहकांचं हित जोपासणारी पतसंस्था म्हणून panhala तालुक्यातील हनुमान पतसंस्थेचा नावलौकिक आहे. संस्थापक बळवंत पाटील मास्तर यांनी तीस वर्षांपूर्वी कोतोली परिसरातील नागरिकांना एकत्र घेऊन संस्थेची स्थापना केली होती. स्थापनेपासून संस्थेनं स्वच्छ आणि पारदर्शी व्यवहाराच्या बळावर ऑडिट वर्ग अ कायम राखलाय. या संस्थेची एकतीसावी सर्वसाधारण सभा संपन्न झाली. संस्थेला चालू आर्थिक वर्षात एक कोटी सात लाख रुपयांचा नफा झालाय. तर संस्थेनं सहा प्रमुख बाजारपेठांच्या ठिकाणी शाखा विस्तार केलाय. संस्थेची वाटचाल शंभर कोटीच्या ठेवीकडे सुरू असून संस्थेला दीव दमण इथं बँको पुरस्कारानं सन्मानित केलंय, असं संस्थापक अध्यक्ष बळवंत पाटील यांनी सांगितलं. ग्रामीण भागातील लोकांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी पतसंस्था हा अतिशय चांगला पर्याय निर्माण झाल्यानं सामान्य माणूस सावकारकीच्या पाशातून बाहेर पडतोय. कोतोलीत सर्वाधिक पतसंस्था असताना देखील हनुमान पतसंस्थेचा नावलौकिक असल्याचं बाजार समितीचे सभापती प्रकाश देसाई यांनी सांगितलं. अहवाल वाचन संस्थेचे मुख्य व्यवस्थापक भीमराव फिरिंगे यांनी केलं. हनुमान दूध संस्था, भैरव सेवा संस्था तसंच उत्कृष्ट योगदान देणाऱ्या सभासदांचा आणि कोतोली परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष तानाजी पाटील, शंकर पाटील, प्रशांत पाटील, एम डी पाटील, सागर वरपे, राजेंद्र गंदवाले, रणजित चौगुले, प्रकाश पाटील, दिनकर रेडेकर, लक्ष्मण रेडेकर, विश्वास मस्कर, महादेव खांडेकर यांच्यासह सभासद उपस्थित होते.